लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्यातल्या माहूर शहरातील दत्त चौक येथे भाजपा पत्रकार प्रकोष्ठच्या जिल्हाध्यक्षा पद्मा गिऱ्हे, भाजपा महिला शहराध्यक्षा अर्चना दराडे यांनी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन माल्यार्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी मान्यवरांनी बहुजनांचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कार्याचा गौरव करून त्यांच्या नावाचा जयघोष केला. या प्रसंगी भाजपाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, निळकंठ मस्के, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी डॉक्टर रमेश गावंडे, रामकिसन केंद्रे, जयंत गिऱ्हे, राजू दराडे, राज ठाकूर, अविनाश टनमने, हर्षदीप दीक्षित, गजानन चांदेकर, विनायक मुसळे, अमोल धनावत, मुंबई येथील भाविक अशोक घुगे, अर्जुन उगलमुगले, सचिन दराडे, माधव उगलमुगले, सारिका घुगे, निकिता उगलमुगले, सुशीला उगलमुगले, योगिता दराडे, चंद्रभागा उगलमुगले, सुमन मांगले आदींची उपस्थिती होती. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.
नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त माहूर तालुका भाजपा परिवाराची टीम इथे उपस्थित झाली आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जयंतीचा कार्यक्रम साजरा झाला आहे. या जयंतीनिमित्त सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. Maharashtra चे नव्हे तर देशातील अत्यंत संघर्ष योद्धा आणि अद्वितीय अशा प्रकारचा लोकनेता म्हणून ज्यांची ओळख होती, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये बहुजनांना एकत्र करून भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठं विश्व निर्माण करणारे गोपीनाथ मुंडे साहेब होते. त्यांचा आदर्श तमाम भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असेल आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच सर्व कार्यकर्ते वाटचाल करून संघटनात्मक भारतीय जनता पार्टीचं काम करतील असे आशा व्यक्त करतो.